नमस्कार, योगिनीच्या विश्वात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत शिऱ्याच्या पोळ्या.
यासाठी आपण घेतोय गव्हाची कणिक चाळून, चवीपुरतं मीठ आणि रेग्युलरच फक्त थोडंसं तेल टाकायचं, जेणेकरून पोळ्या अतिशय मऊ होतील. असं करून कणिक मळून घेऊयात. कणिक मळून मळून घ्यायची, एकदम पाणी ओतायचं नाही आहे त्यात, जसं लागेल तसं पाणी ओतायचं. छान मळायची. प्रत्येक हाताच्या हालचालीला रामकृष्ण हरी म्हणायचं, जसं की रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण, जेणेकरून अन्नावर संस्कार होतील आणि ते संस्कार आपल्या मुलांवर, आपल्यावर आणि खाणाऱ्या प्रत्येकावर होतील. कणिक मळून तयार आहे. कणिक छान मळली कसं ओळखायचं, हाताला तेल न लावता चिकटली नाही पाहिजे. आता ही करून झाल्यावर आपण शिरा होईपर्यंत छान झाकून ठेवूयात. शिरा झालाय आणि आपण थंड व्हायला काढलाय. जसं योगिनीच्या विश्वात आपण बाहेरचे तयार केलेले मसाले कमीत कमी वापरण्याचा किंवा न वापरण्याचा प्रयत्न करतो, तसंच बाहेरचे रंगही वापरत नाही. पण शिरा पण पांढरा असतो, मग पोळी पण पांढरी होते. आता पुरणपोळीच्या वेळेला मी दाखवेन की मी कणकीतच हळद घालत असते आणि ते पिवळ्या पोळ्या होतात. मग आता शिऱ्यामध्ये थोडासा रंग टाकला आपण, जेणेकरून पोळ्या अशा रंगीत होतील, पांढऱ्या नाहीत होणार. तर ह्या थंड व्हायला आपण काढलेला आहे. शिरा छान गार झाला आहे. आपण याचा छान गोळे करून घेणार आहे. छान एकजीव होतो. त्याला जरा तेल थोडंसं जास्त झालं त्याच्यामुळं लई गोळे होतील असं वाटत नाही, पण ठीक आहे. पोळ्या तर मऊ होतील आपल्या, काही अडचण नाही. असा पुरणासारखा गोळा करायचा आणि यामध्ये भरायचा. छान दाबून दाबून भरायचं, काही ह्यातून बाहेर येत नाही, शिरा काही नाही. आणि खूप मऊ लुसलुशीत अगदी ओठांनी खाण्यासारख्या पोळ्या होतात. तर पोळ्या बघणारच आहे आपण. हे असे छानपैकी पॅक करून घ्यायचे. मी पहिल्यांदा 5 उंडे करून घेतलेले आहेत. म्हणजे गॅस आपला पटकन जास्त वेळ चालत नाही. उंडे करेपर्यंत थांबा, तो गॅस बंद करा, हा कुटाणा राहत नाही. जेवढं जास्त पुरण घालाल तेवढी पोळी मऊ होते, असं काही नाही. तुम्ही जास्त एक्स्ट्रा घालू शकता. कौशल्य महत्त्वाचं, <clears throat> किती पुरण त्यात घालू शकता हे महत्त्वाचं. आता माझी आजी पुरणपोळी करायची, ते उंडा एवढूसा घ्यायची आणि कणिक का ते पुरण एवढं मोठं घ्यायची. काय सुंदर व्हायच्या पोळ्या त्या, आहा हा. मी तसं करण्याचा प्रयत्न करते.
ही जास्तीची कणिक अशी काढून घ्यायची, अशी एका बाजूला. पोळी अशी लाटायची. माझी आजी म्हणायची, पोळी लाटावी काठात आणि मुलगी बघावी ओठात. तर अशी काठावर लाटत लाटत पोळी मोठी करत जायचं. काही नाही, याला फुटत नाही, काय नाही. हवात आपण चपाती करतो तशी अगदी करू शकतो. तर ह्याला तेल जास्त झाल्यामुळं, शिऱ्याला तेल जास्त झाल्यामुळे हे थोडंसं वर येण्याचा प्रयत्न करणार. तेलाचा गुणधर्म येतो. थोडंसं तूप लावायचं, म्हणजे परत तूप लावायची गरज नाही, डायरेक्ट पोळी ताटात घेऊ शकतो. किती मऊ लुसलुशीत झाले. हे छान दुधाबरोबर खायला द्यायचं.